पाच दहा मुख्यमंत्री झाले म्हणजे समाज श्रीमंत झाला की काय? मराठ्यांच्या उत्पन्नाचं साधन काय? भास्कर जाधव यांनी केलं भाष्य. संपूर्ण माहिती बघूया. कुणाच्याही ताटातलं काढून मराठा समाजाला आरक्षण नकोय. कोणत्याही प्रवर्गाच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण कसं द्यायचं ते सरकारने ठरवावं, आम्ही त्यांच्यासोबत आहोत, असं भास्कर जाधव विधानसभेत बोलताना म्हणाले आहेत. मराठा आरक्षणावर ज्या ज्यावेळी चर्चा होते त्या त्यावेळी मराठा समाजातून पाच दहा मुख्यमंत्री झालेत, त्यांना काय आरक्षणाची गरज आहे असा सवाल काही जण विचारतात. पण पाच ते दहा मुख्यमंत्री झाले म्हणजे संपूर्ण समाज श्रीमंत झाला की काय? मराठ्यांच्या उत्पन्नाचं साधन काय? मुख्यमंत्रीपद हे काय उत्पन्नाचं साधन आहे का? असा सवाल करून राज्य शासनाने मराठा आरक्षणावर लवकरात लवकर तोडगा काढावा, त्यासाठी विरोधी पक्ष म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोतच, असं ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव म्हणाले आहेत. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यात तिसऱ्या दिवशी राज्यात तापलेल्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा झाली. सत्ताधारी पक्ष तसेच विरोधी पक्षातील अनेक आमदारांनी चर्चेत सहभाग घेतला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाकडून भास्कर जाधव यांनी जोरदार भाषण ठोकून मराठा आरक्षणाचा मराठा आणि समाजातून आलेल्या मुख्यमंत्रीपदाचा धागा जोडणाऱ्यांचा समाचार घेतला आहे. यामध्ये मराठा तुमच्याकडे मागतायत का? जो तो म्हणतो इकडे मराठा मुख्यमंत्री होते. मुख्यमंत्रीपद हे काय उत्पन्नाचं साधन आहे का की समाजसेवाचं साधन आहे? जरी मराठा समाजाचे पाच दहा मुख्यमंत्री झालेले असले तरी समाज श्रीमंत झाला की काय? समाजातले काही लोक श्रीमंत झाले म्हणजे संपूर्ण समाज श्रीमंत झाले की काय? मराठ्यांना उत्पन्नाचं साधन काय ते सांगा. मराठा समाज तुमच्याकडे केवळ शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण मागतोय, त्यांच्या राजकीय आरक्षणात अजिबात नकोय, असं भास्कर जाधव यांनी ठासून सांगितलं आहे. मराठा आरक्षणाची विविध यो आयोगांची कामं केली, मी त्यांचा नामोल्लेख पुन्हा पुन्हा करणार नाही. पण दोन हजार चौदा साली काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारने तिथून सुरुवात तरी केली, पण अजून त्याचा शेवट झालेला नाही. ज्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारने सोळा टक्के मराठा समाजाला आणि पाच टक्के मुस्लिम समाजाला आरक्षण दिलं होतं, त्यावेळीही आमची भूमिका तीच होती आणि आजही आमची भूमिका तीच आहे. कुणाच्याही ताटातलं काढून मराठा समाजाला आरक्षण नको. आरक्षणाला धक्का न लावता मराठाआरक्षण द्यायचंच ही जर सरकार पक्षाची आणि विरोधकांची देखील मागणी असेल तर ओबीसींच्या आरक्षणाला धोका आहे असा कंड्या कोण पिकवतोय हे समोर येणं गरजेचं आहे, अस्करही भास्कर जाधव असं म्हणाले आहेत. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.